जय हिंद मित्रांनो, मी गणेश पाटील तुमचं सगळ्यांचं पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये आपल्या चॅनलवरती स्वागत करतो. तर मित्रांनो बघा, तलाठी भरती संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर जी काही अपडेट आलेली आहे तर त्याच्यापासून मित्रांनो आता तलाठी भरतीमध्ये जो काही अन्याय होतो तर तो मित्रांनो होणार नाही आणि विद्यार्थ्यांना न्यायच भेटेल, त्यांच्यासोबत चुकीचं होणारच नाही मित्रांनो. गैरप्रकार बी बंद होईल आणि सगळे धंदे आता बंद होतील मित्रांनो. तर जी काही माहिती आलेली सर्व मी तुम्हाला डिटेलमध्ये देतो आणि कोण विद्यार्थी अपात्र होईल म्हणजे कोणकोणते विद्यार्थी अपात्र होतील ते पण सांगतो आणि राहिलेल्या मित्रांनो जे काही जिल्हे तर त्यांचा निकाल कधीपर्यंत लागेल ते पण मी तुम्हाला सांगतो. तर बघा, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे न स्किप करता शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन पण प्रेस करा. तलाठी भरती संदर्भात येणाऱ्या सर्व अपडेटी सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा मित्रांनो, तलाठी भरती असो त्याच्यानंतर अदर भरती असो, तुम्हाला माहितीच आहे की मित्रांनो कशा प्रकारे या ठिकाणी मित्रांनो घोळ झालेला आहे, घोटाळा झालेला आहे मित्रांनो तलाठी भरतीमध्ये. तलाठी म्हणजे पहिला पेपर फुटला, त्याच्यानंतर दुसरं महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो नॉर्मलायझेशनमध्ये सुद्धा या ठिकाणी विद्यार्थ्यांचे प्रचंड मार्क वाढले, त्याच्यानंतर फायनल मेरिटमध्ये काही विद्यार्थ्यांचे डबल डबल नाव आले. तर मित्रांनो हा अशा प्रकारचा या ठिकाणी घोळ समोर आलेला आहे, त्याच्यासाठी शासनाने नवीन निर्णय घेतलेला आहे आणि तो निर्णय काय तो मी तुम्हाला आता दाखवतो. पाहू शकतात, तर हा तो निर्णय मित्रांनो पूर्णपणे तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल की मित्रांनो आता सरकारचा नवा कायदा बनवणार राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू भरती परीक्षेत जो काही मित्रांनो या ठिकाणी होणाऱ्या घोटाळ्यांबाबत रोखण्यासाठी, तर घोटाळ्यांना या ठिकाणी मित्रांनो रोख लागेल. आता जो काही मित्रांनो या ठिकाणी तलाठी भरती असो अदर भरती असो त्याच्यामध्ये घोटाळे होतात तर त्याला रोख लागेल मित्रांनो, कारण राष्ट्रपती जे काही आपले मित्रांनो भारताचे आहेत त्यांनी क्लिअर केलेलं आहे मित्रांनो. तर याच्यामुळे मित्रांनो काय होईल की जो विद्यार्थी मित्रांनो प्रामाणिक आहे त्याला न्याय भेटेल, त्याला जी पोस्ट पाहिजे जी जागा पाहिजे ती भेटेल आणि मित्रांनो त्याच्यासोबत अन्याय होणार नाही आहे. तर हेच विद्यार्थ्यांना पाहिजेत की आपण 1000 रुपये 900 रुपये फी भरतो, कशासाठी? घोटाळा होण्यासाठी भरतो, बरोबर. तर मित्रांनो या गोष्टीला विरोध केलेला आहे आणि मॅडमांनी म्हणजे मित्रांनो जे काही आपल्या राष्ट्रपती मॅडम आहेत त्यांनी निर्णय घेतलेलाच आहे, तर हा सगळ्यांसाठी चांगलाच निर्णय आहे. तर याच्यामुळे मित्रांनो काय होईल, जे विद्यार्थी चुकीच्या पद्धतीने पुढे जातात मित्रांनो ते अपात्र होतील आणि ते कधी पात्र होऊ शकत नाही मित्रांनो. तर हा नवीन या ठिकाणी मित्रांनो कायदा बनवण्याचा त्यांनी या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. तर ही तुमच्यासाठी गुड न्यूज आहे. आता राहिलेल्या पदांचा रिझल्ट कधी लागेल ते मी तुम्हाला सांगतो. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी विद्यार्थ्यांचा जो काही रिझल्ट आहे तर तो लागलेला आहे. जवळपास तुम्हाला चांगल्याच पद्धतीने माहिती की मित्रांनो अदर जे विद्यार्थी त्यांचा निकाल लागलेला आहे. आता राहिलेल्या बाबत मित्रांनो लक्षात घ्या की पेसाचा निकाल ज्यावेळेस मित्रांनो मागची सुनावणी होती त्यावेळेस मित्रांनो कुठलीही माहिती समोर आलेली नव्हती की एक्झॅक्टली सुनावणी समोरची कधी होईल, परंतु 30 तारीख समोर आलेली होती मित्रांनो, 30 जानेवारी 2024, परंतु अजूनसुद्धा सुनावणी झालेली नाही आहे. तर याच्यामुळे निकाल रोखला जाऊ शकतो का, तर हा मोठा प्रश्न आहे आणि निकाल रोखला गेलाच आहे मित्रांनो.
तर अजूनपर्यंत तर जाहीर झालेला नाही आहे मित्रांनो. बघा, निकाल जसाही जाहीर होईल तशी सर्वप्रथम अपडेट मीच तुम्हाला देणार आहे. अजूनपर्यंत त्या संदर्भात कुठलीही अपडेट समोर आलेली नाही आहे. तर कोणकोणते जिल्हे आहे त्या संदर्भात मी तुम्हाला बोललेलो आहे, तर अजूनपर्यंत निर्णय झालेला नाही आहे. ते कधीपर्यंत होईल मित्रांनो ते सुद्धा कोणी सांगू शकत नाही, कारण हे शासनाचा निर्णय, त्याच्यामध्ये त्यांना जे काही योग्य वाटेल, ज्यावेळेस निर्णय घ्या वाटेल त्यावेळेस ते घेतील आणि त्याच्यानंतर समोर अपडेट येईल. मग मित्रांनो जशी अपडेट येईल तशी मी तुम्हाला देणार आहे, काळजी करू नका मित्रांनो. तुमची निवड होण्याचे चान्सेस आहेत जर मार्क चांगले असतील तर, ठीक आहे, लक्षात घ्या. आणि काही ठिकाणी मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला एकच लक्षात ठेवायचं आहे की थोडा वेट करायचा आहे मित्रांनो. I hope संपूर्ण माहिती लक्षात आले असेल. तुमच्यासाठी गुड न्यूज आहे. आणि कोणते विद्यार्थी अपात्र होतील तर ज्यांनी गैरप्रकार केलेला आहे ते अपात्र होतीलच मित्रांनो, लक्षात घ्या. यामध्ये काही नशील समजलेलं कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि समोरचे अपडेट जसे येतील तशा सर्वप्रथम पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.